बघा आपली बोट. वा बापरे बाप, गेला गेला गेला, किती मोजाला बघा. बघू शकता आपली बोट समुद्राच्या मार्गावर चालली आहे, तरी पण वारा कमी होत नाही. बरेच दिवस झाले आपले समुद्रामध्ये वारा चालूच आहेत. हे बघा टोल मासे पण लागले आहेत, जालीवर लागले आहेत. हे बघा साईज बघा, मला वाटतंय 5 किलोचा असेल हा. नमस्कार मित्रांनो, Vishal Patil Satpati YouTube channel स्वागत आहे. चला आपण चाललो आज मासेमारी करायला खोल समुद्रामध्ये. आज तुम्हाला दाखवतो आपले मासेमारी करण्यासाठी आपण लोकेशन नंबर चाललो आहोत, त्या लोकेशनवर लावून जाऊया. चला लोकेशन नंबर पाहूया आपला. हे बघा आपल्या जागेवरचा लोकेशन नंबर आहे आणि इकडनं आपली बोट चालले खोल समुद्र दिशेला चालले आहेत. आपली बघा फॅमिली बोटीतली कामाला लागलेले आहेत. वा बापरे बाप, गेला गेला गेला, किती मोजाला बघा. बघू शकता आपली बोट समुद्राच्या मार्गावर चालले आहे, तरी पण वारा कमी होत नाही. बरेच दिवस झाले आपले समुद्रामध्ये वारा चालूच आहेत. तरी आपण बरेच दिवस आपण घरी राहिलो, आज फिशिंग करायला चाललो आहोत. बघू शकता आपली बोट बघा कशी हलते वाऱ्यावर आणि लाटा पण कमी होत नाही. चला आता आपली झाला उचलाची वेळ चालू झाली आहे. पाहू शकतात हे बघा, एकाच बाजूला 3 सरगे आले आहेत, म्हणजे पॉपलेट 3 4 4 पॉपलेट आले आहेत. आणि या बाजूला हलवा मासा देखील आपला किरंबाव काढत आहेत. मित्रांनो चप्पल मासा कसा दिसतो बघा, एक नंबर. खायला खूप टेस्ट असतो मित्रांनो. बघू शकता आपण जिवंत पापलेट मासा. बघा मित्रांनो, जिवंत पापलेट मासा आपल्याला भेटलेला आहे. हे बघा एकदम लाईव्ह जिवंत मासा आहेत, पॉपलेट मासा. आणि आपली जाला खेचण्याची वेळ चालूच आहेत. पाहूया आपल्याला अजून कितीतरी मासे भेटणार त्याच पाहूया. जिवंत जिवंत मासे बघायला खूप मजा वाटते मित्रांनो. हे बघा, तुम्हाला कसं वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा. खानामध्ये टाकूया म्हणजे आपलं पॅकिंग करायला बर्फामध्ये. थाली असेल, थाली असेल. हां हे बघा सर्व पापलेट मासे आपले भरले आहेत पाटीमध्ये. चला ते खानामध्ये टाकूया, एका कोल्ड रूममध्ये आता पॅकिंगसाठी टाकूया.
हे बघा, मोठे मोठे पापलेट मासे बघू शकतो आपण. कोल्ड रूममध्ये सर्व आता मासे पॅकिंग राहतील. आपल्या जवळ आले आहेत जिगीषा बोट. हे बघा, आपल्याला विचारायला आले आहेत मासले किती आले आहेत ती. हे बघा, झाला खेचता खेचता आपल्यासमोर दोन बोटी आल्या आहेत. एक हर्षाली आहे आणि एक जिगीषा आहेत. हे बघा, आपली बोट झाला खेचत आहेत अजून. पापलेट मासे अजून चालूच आहेत. हे बघा, हे बघा, आपल्याला जिवंत लांजा मासा भेटलाय. काय मित्रांनो, आपल्याला जिवंत एक लांजा मासा भेटलाय. हे बघा,
लांगे दोड्या
लांजा मासा आहेत, मोठा आहेत. हे बघा, जिवंत आहे. दाखवा.
हे पडले.
काय मित्रांनो, कसं मोठा मासा एकदम. कसा वाटला मित्रांनो? आजची मासेमारीमध्ये आपल्याला मोठा मासा भेटलाय, लांजा मासा. दाखवतो. आणि या बाजूला पॉपलेट मासा विक्री आले. बघा, एक पाकाड मासा आहे. सर्व मिक्स मासे भेटलेले आहेत. अजून तरी झाला उचलायची बाकी आहेत मित्रांनो. बघा, याचे दात बघा. हे बघा, वाव पण आपल्याला भेटले. वाव एकदम झकास आहे वाव. हे बघा, आपल्याला सर्व मिक्स मासे, फला मासा, गोल्डन कोते आणि मोठा हलवा मासा आहे, पाहू शकतात. हे बघा, टोल मासे पण लागले आहेत, जालीवर लागले आहेत. हे बघा, साईज बघा, मला वाटतंय 5 किलोचा असेल हा कोत मासा. आणि हा हलवा, हलवा म्हणजे आपल्याला किती किलोचा असेल हलवा मासा? 2 किलोचा हलवा असेल मित्रांनो. हे बघा, साईज बघा किती मोठे आहे. 2 किलोचा हलवा मासा आहे. हे बघा. आणि आपल्या जालीवर लागले आहेत कोत मासा, हलवा मासा, फला मासा, शिंगाळा मासा आणि वाव मासा आहे. हे बघा, त्यांच्या आता सर्व माशांची पॅकिंग केली आहे बर्फामध्ये आणि बर्फ मारायला सुरुवात आहे मित्रांनो. मित्रांनो, सर्व आपले मासे मांडलेले आहेत बर्फ मारण्यासाठी. सर्व पॅकिंग केली होती मासे. हे बघा, आणि इकडे बर्फापोडाची तयारी. चला, आपले पाहिले असेल आपण मासेमारीमध्ये आपल्याला वाव मासे, फला मासे आणि हलवा मासा, पॉपलेट म्हणजे सरगा हे सर्व तुम्ही बघितले असतील. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा. जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. चला, आता आपली बोट चालली घरच्या दिशेला, दाखवतो मित्रांनो. हे बघा. चला, आपली आता बोट जेटीवर लावणार मित्रांनो. बघूया, आपल्या समोर बोटी आहेत, जेटीवर लावलेले आहे. हे बघा, सातपाटीचा बंदरावरचा नजारा बघूया. एकदम.